अंबरनाथ नगरपरिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी तेजश्री करंजुले यांना भाजपाकडून उमेदवारी देण्यात आली आहे. सध्या अंबरनाथमध्ये भाजपचा जोरदार प्रचार सुरू असून तेजश्री करंजुले यांच्या नावाची शहरभर चर्चा आहे. वांद्रापाडा परिसरातील भाजपचे उमेदवार अनिल गायकवाड आणि श्रद्धा जाधव यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन काल तेजश्री करंजुले यांच्या हस्ते करण्यात आले. वांद्रापाडा परिसरात अनिल गायकवाड आणि श्रद्धा जाधव यांचं कार्य आणि जनसंपर्क दांडगा आहे. नक्कीच याचा फायदा वांद्रापाडा वासियांच्या विकासासाठी होईल आणि अंबरनाथ नगर परिषदेवर तेजश्री करंजुले हे नगराध्यक्ष म्हणून निवडून येतील, असा विश्वास यावेळी वांद्रापाडा परिसरातील नागरिकांनी व्यक्त केला आहे.
इथे उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. जसं अभिजित दादांनी सांगितलं की फक्त 6 महिन्यातच आपण ज्या मूलभूत गरजा आहेत आपल्या, पाणी, गटार, लाईट, ह्या आपण पूर्ण सॉल्व्ह करणार आहोत. त्यानंतर मी तुम्हाला शब्द देते की ह्यानंतर आपण पुढे काय करणार आहोत. त्यानंतर प्रत्येक महिलेला म्हणजे गृहिणीला रोज, त्याचबरोबर शहराचं सुशोभीकरण असेल, चांगले हॉस्पिटल आपल्याला बांधायचं आहे.
Bureau report, Kalantar news, Ambernath.